नमस्कार, मी आनंद कंदले, तुळजापूर तालुका अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी. का आज दुपारी एक व्हिडिओ आपल्या जिल्ह्याचे खासदार यांनी प्रसारमाध्यमांना बोलत असताना दिला. त्याच्यामध्ये पुन्हा वारंवार वारंवार त्यांनी एक उल्लेख त्याच्यामध्ये केला की ड्रग्ज प्रकरणातल्या आरोपीला त्यांनी भाजपनं उमेदवारी दिली आणि ड्रग्ज प्रकरणातल्या आरोपीला त्या ठिकाणी आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब हे पुढं करतायत, अशा प्रकारचा व्हिडिओ त्यांनी टाकला. मला त्याच्याविषयी बोलायचं आहे, परंतु आपण थोडंसं आत्मपरीक्षण साहेब करावं की या बाबतीमध्ये आपल्यावर सुद्धा काही आरोप आहेत. आपण सुद्धा एका शेतकऱ्याच्या आत्महत्येला प्रवृत्त केल्यासंदर्भातच्या प्रकरणामध्ये आपण स्वतः एक आरोपी आहेत आणि त्या प्रकरणी आपण जामिनावर बाहेर आहेत. आणि तसं असताना सुद्धा उद्धव ठाकरे साहेबांनी आपल्याला उमेदवारी दिली. मग त्यावेळेस ज्या पद्धतीनं उमेदवारी दिली, मग खासदार साहेबांनी जे उमेदवारी आपल्याला दिली त्याचा अर्थ काय होतो साहेब? आपण गुन्हेगार आहे आणि गुन्हेगार असताना सुद्धा आरोपी दिली, आपल्याला त्या ठिकाणी उमेदवारी दिली, याचा अर्थ असा आहे आपण गुन्हेगार आहेत. मग जर अशा पद्धतीने जर ड्रग्ज प्रकरणामध्ये विनोद पिटूभैया गणे हे आरोपी आहेत, न्यायालय पुढे या बाबतीमध्ये बऱ्याच तपासण्या होतील, अनेक कल त्या ठिकाणी होणार आहे, परंतु न्यायप्रविष्ट प्रकरणामध्ये ते आरोपी फक्त आहे, त्यांना कुठलाही गुन्हा सिद्ध झालेला नाही आणि त्या प्रकरणी आपण वारंवार आरोपी आहेत, आरोपीला ड्रग्ज प्रकरणीच्या आरोपीला त्या ठिकाणी आपण उमेदवारी दिली, अशा पद्धतीचं आपण खोटं बोलणं, रेटून बोलणं, अग्रस्थानपणा करणं साहेब आपल्या पदाला हे शोभणारं नाही. आपण ड्रग्ज प्रकरणी पोलिसावर सुद्धा त्या ठिकाणी अनेक वेळा शंका व्यक्त केल्या. ड्रग्ज प्रकरणी आपण पोलिसावर त्या ठिकाणी ताशेरं ओढलं आणि परत त्याच पोलिसांनी ज्या वेळेस या प्रकरणी अनेक आरोपींना ताब्यात घेतलं, या प्रकरणाचा पर्दाफाश केला, त्यावेळेस परत तुम्ही पोलिसावरतीच त्या ठिकाणी स्तुतीसुमनं त्या ठिकाणी उधळली. साहेब, हे दुटप्पीपणा, आपला वेळ पडेल तसं बदलणं, या गोष्टी जनता चांगल्या प्रकारे जाणते आणि आपण खासदार आहात, जनतेच्या बाबतीमध्ये जनतेला काय वाटतंय हे आपण चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी जाणून आहे. अहो, ह्या ड्रग्ज प्रकरणी माननीय राणादादांनी पहिल्यापासून पाठपुरावा केला.
पहिल्यापासून इथल्या माता माऊलींनी त्यांना विनंती केल्यानंतर पहिल्यापासून त्यांनी या प्रकरणी कुळमुळं या प्रकरणाची उपटून काढण्यासाठी पोलिसांना जे जे हवं ते ती त्या ठिकाणी मदत केली. नागरिकांना आवाहन केलं की तुम्ही मला सांगा की या प्रकरणी कोण दोषी आहे किंवा या प्रकरणात आपल्याला काय माहिती आहे, आपलं नाव गुप्त ठेवतो, अशा पद्धतीने नागरिकांची सुद्धा मदत घेतली. 2-3 वेळेस प्रयत्न केल्यानंतर परत सगळे आरोपी त्या ठिकाणी अटक झाले, ही आपण 100% जाणता. यामध्ये पोलीस जबाब, रेकॉर्डिंग, कॉल रेकॉर्डिंग हे सगळं होईल, त्या त्यावेळेस सगळं बाहेर येईल. परंतु आपल्या वारंवार एकाच गोष्टीच्या बोलण्यावरून ही जनता समजून आहे खासदार साहेब की आपण ज्या पद्धतीने आकस, एक पोटामध्ये आकस आहे की ही जनता सगळी भारतीय जनता पार्टीच्या मागे आहे, राणादादाच्या मागे आहे, पिटूभायांची लोकप्रियता तरी सुद्धा आहे, कारण त्या माणसानं मुळापर्यंत काम केलंय. अर्ध्या रात्री उठून, अर्ध्या रात्री जाऊन, ताटावरचं खात्या ताटावरचं उठून जाऊन, ऊन वारा पाऊस रात्र मध्यरात्र काही बघितली नाही, या जनतेसाठी तो उठून गेला. म्हणून आज जनता त्यांच्यासाठी उठून मागे पाठीशी उभी आहे. तुम्ही कितीही बोला, कितीही त्या ठिकाणी आरोप करा, कितीही त्या ठिकाणी खोटं नाटक बोला, या जनतेला काही फरक पडणार नाही साहेब, कारण त्या माणसानं जनतेसाठी त्या ठिकाणी काम केलंय. आणि आपण सांगितलं की भारतीय जनता पार्टीच्या ज्येष्ठ नेत्यांनी त्या ठिकाणी महंतांना उमेदवारी द्या असं सांगितलं आणि तरी सुद्धा ड्रग्ज प्रकरणातल्या विनोद पिटूभाया गंगणे यांना आपण उमेदवारी दिली. अहो साहेब, भारतीय जनता पार्टीचे इथले ज्येष्ठ नेते आहेत, राणादादा इथले भारतीय जनता पार्टीचे प्रमुख आहेत, त्यांना कुठल्या नेत्यांनी सांगितलं आपण जर थोडंसं सांगितलं तर आम्हालाही बरं पडेल, किंवा कुठल्या नेत्यांनी सांगितलं जर आपण जर स्पष्ट सांगितलं की बाबा ह्या नेत्यांनी यांना आदेश दिले होते किंवा यांना सूचना दिल्या होत्या की आपण त्या ठिकाणी महंतांना उमेदवारी द्या आणि त्यांचा आदेश डावलून मग आम्ही यांना उमेदवारी दिली आहे, असं आपल्याला कुठून जर जावई शोध मोठा झाला असेल तर कृपया आपण ते जनतेलाही सांगावं आणि आम्हालाही सांगावं. कारण या बाबतीमध्ये महंतांच्या बाबतीमध्ये ज्यावेळेस तुळजापूर, चांगली गोष्ट आहे ना, राणादादांनी सुद्धा अनुकूलता त्या ठिकाणी दाखवली की महंतांना जर बिनविरोध त्या ठिकाणी उमेदवारी मिळत असेल तर आमची काय हरकत नाही, अनुकूलता त्या ठिकाणी दाखवली. परंतु परतच्या बैठकामध्ये अनेक विषयामध्ये कदाचित ते सगळं जुळून आलं नाही, परंतु अनुकूलता पिटूभैयांनी सुद्धा त्या ठिकाणी अनुकूलता दाखवली, राणादादांनी अनुकूलता दाखवली आणि तेच महंत ज्यावेळेस आपल्याशी चर्चा करण्यासाठी आले त्यांच्यासोबत आपण कशा पद्धतीने त्या ठिकाणी वर्तणूक केली साहेब, हे सगळं सगळ्यांना माहिती आहे.